हॅलो यूट्यूब फॅमिली, कशा आहेत? बरे आहेत का? बरेच राहा. मी Meena Dede. चला तर आज आमच्या इकडं शूटिंग आले पिक्चरची. बघा खालती टेंट बांधल्यात, हे बघा असे टेंट बांधल्यात खाली. शूटिंग आहे, वरतून काढते ना मी, बराबर निघत नाही. हे बघा, ही लांबी गाडी आहे, ती लाईटीची आहे. ही टेंट मारल्यात दोन्ही बाजूला. जेवण बनवायचं काम चालू आहे यांचं. बॉबी देओल आले आहेत, बॉबी देओलची शूटिंग आहे वरती फ्लॅटमध्ये, वरती आहे 12व्या माळ्यावर त्यांची चालली शूटिंग. हे खालती माणसं तयारी चालली आहे खालची. हे बघा, या बाजूला अशा गाड्या उभ्या आहेत. ही लाईटीची गाडी आहे, लांब दिसते ती. त्याच्या पाठी टेम्पो आहेत सामान भरून आणलेले. आणि ह्या बाजूला दोन्ही बाजूला दोन टेंट आहेत, सामान ठेवलंय, जेवण बनवतात. माणसं भरपूर आहेत. हे बघा आतमध्ये अशी शूटिंग आहे. बॉबी देओल आहे, आलेत. बॉबी देओलची शूटिंग चालू आहे 12व्या माळ्यावर. बघा. चला तर मग बाय बाय.